प्रश्न काय आलाय? पंचशील तत्वांचा पुरस्कार करणारे प्रथम भारत व चीन या देशांनी हा केला आणि यामध्ये भारताचे व चीनचे पंतप्रधान कोण होते? पंतप्रधानांवर प्रश्न आहे, पंचशील तत्वांवर प्रश्न आहे. पंडित Nehru, चाऊ एन लाय, पंडित Nehru व डॉक्टर सन येत सेन, इंदिरा गांधी व माओ त्से तुंग, पंडित Nehru व माओ त्से तुंग. ऑप्शन तुमच्या समोर आहे, अ ब क क ड, फक्त अ. राज्यसेवा 2025 पूर्व हा प्रश्न आहे. आगामी विविध परीक्षांसाठी उत्तर फक्त अ आहे. पंडित Nehru भारताचे पहिले पंतप्रधान आणि चाऊ एन लाय यांनी या ठिकाणी पंचशील तत्वांचा पुरस्कार केला होता. काय होती पंचशील तत्व? दोघांनी फोटो जरा बघून घ्या. हे कणखर असं नेतृत्व भारताचं तुम्हाला दिसतंय, पण काय झालं, कशा पद्धतीने ही तत्व पुढे मोडली गेली चीनकडून, हे आपल्याला माहित असावं. आता तत्व कोणती होती? मुद्दा तो आहे, पाच तत्व होती, नावातच पाच आहे. एकमेकांच्या प्रादेशिक अखंडतेचा आणि सार्वभौमत्वाचा आदर करायचा, अखंडता आणि सार्वभौमत्व, परस्पर अनाक्रमण, एकमेकांवर हल्ला न करणे, एकमेकांच्या अंतर्गत बाबीमध्ये हस्तक्षेप न करणे, समानता आणि परस्पर लाभावर आधारित सहकार्य करणे. बघा, सहकार्य या ठिकाणी अपेक्षित होतं आणि शांततापूर्ण सह अस्तित्व अपेक्षित होतं.